श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी आजकाल प्रत्येक माणूस हा तणावाखाली जगत आहे कारण महागाईच इतकी वाढली आहे की कि हौस किती करायची आणि कुटुंबाच्या दैनंदिनी गरजा कशा भागवायच्या या विमंचनेत प्रमुख पुरता हैराण झाला आहे है। त्याला काहीच रस्ता दिसत नाही आणि मग आपण असा विचार करतो माझ्याच वाट्याला एवढी गरिबी का देवा मी काय वाईट केले परंतु यात देवाची काहीच चूक नाही परिस्थितीच अशी आहे की आपण काहीच करू शकत नाही परंतु लक्ष्मी आपल्या घरी स्थिर व्हावी म्हणून आपण एक काम नक्कीच करू शकतो तुम्ही ह्या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करा फायदा नक्कीच होईल आणि जप करण्यास वेळ नसेल तर हा मंत्र मोबाईलवर लावून श्रवण करा तुमच्या घरात लक्ष्मी नक्कीच स्थिर होईल तुमच्या धंद्यात बरकत येईल तुम्हाला नोकरीत प्रमोशन मिळेल तुमचे पैशा अभावी तर तीही हा मंत्र पूर्ण नष्ट करेल या मंत्रात इतकी ताकद आहे की तुम्ही श्रीमंत व्यक्ती बनाल मंडळी समाजात आपण पाहिले एखाद्याकडे इतके धन आहे की त्याला ते धन ठेवायला जागा नाही आणि काही ठिकाणी माणसे उपाशी झोपत आहेत अशी विसंगती समाजात पाहायला मिळते मंडळी तुम्हाला जर वाटत असेल आपले घर धनधान्यांनी भरून जावे कुठलेही संकट तुमच्या जवळही फिरकू नये तुम्हाला यश प्राप्ती व्हावी इतके धन तुम्हाला मिळावे की त्यातून तुम्ही सुखी आणि छान आयुष्य जगावे असे वाटत असेल तर आज आत्ता दिस्ताक्षणी हा एक मंत्र ऐकण्यास सुरुवात करा मंडळी हा स्वामींचा मंत्र अतिशय शक्तिशाली आहे मंडळी प्रत्येक माणूस आपल्या सुखी जीवनाची अपेक्षा करतो आणि नाही म्हटले तरी सत्तर टक्के समस्या आहे केवळ पैशा नसल्यामुळे तुमच्यावर येतात आपल्याकडे पैसा असेल तर वेगळाच कॉन्फिडन्स आपल्यात निर्माण होतो आणि हाच पैसा तुमच्याकडे प्रचंड प्रमाणात आकर्षित व्हावा असे तुम्हाला वाटत असेल तर हा एक मंत्र संपूर्ण मनोभावे आणि श्रद्धेने ऐका तुमची दरिद्रता नष्ट होईल तुम्ही अचानक आनंदी राहाल तुम्हाला असे धन प्राप्त होईल स्वामी संकट समयी तुमच्या मदतीला धावून येतील घरातील आजार पण नष्ट होईल रखडलेली कामे मार्गी लागतील अडकलेले व्यवहार पूर्ण होऊ लागतील तुम्हाला प्रचंड धनप्राप्ती होईल तुमच्या जीवनाला गती येईल तुमचे जीवन एका सर्वोच्च शिखरावर पोहोचेल तुमची समाजात पद प्रतिष्ठा वाढेल लोक तुम्हाला सन्मानाने पाहतील कारण जेव्हा तुमच्याकडे पैसा नव्हता तेव्हा बऱ्याच लोकांनी तुमचा अपमान केला आणि तुम्ही तो निमूटपणे सहनही केला परंतु ह्या मंत्राद्वारे तुम्हाला तुमचा गेलेला सन्मान पुन्हा मिळेल तुमच्या मुलाबाळांच्या जीवनात यश प्राप्ती होईल त्यांना सुख समाधान प्राप्त होईल त्यांना या मंत्रामुळे प्रचंड धन प्राप्त होईल त्यांच्या शिक्षणातील अडथळे नष्ट होतील प्रत्येक आईवडिलांना वाटते आपली मुले सुखी असावीत स्वामी भक्त वत्सल आहेत ते कोणालाच दुःखी कष्टी पाहू शकत नाहीत शुद्ध अंतकरणाने धावा केला तर ते आपल्या मदतीला नक्कीच धावून येतात सोर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात देखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय स्वामी समर्थाय नमो नम ॐ सर्वसौख्यदायकाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः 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 सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय स्री स्वामी समर्थाय नमो नसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वसौख्यदायकाय श्रीस्वामी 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 समर्थाय नमो नमः सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय स्वामी समर्थाय नमो नम ॐ सर्वसौख्यदायकाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः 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 सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ सर्वसौख्यदायकाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः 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 ौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वसौख्यदायकाय श्रीस्वामी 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 समर्थाय नमो नमः सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय स्वामी समर्थाय नमो नम ॐ सर्वसौख्यदायकाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः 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 सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री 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 स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय सीस्वामी समर्थय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ सर्वसौख्यदायकाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः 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 सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम सर्वसौख्यदायकाय श्री स्वामी समर्थाय नमो नम